Long term capital गेनच्या बाबतीत 23 जुलै 2024पासून दोन महत्त्वाचे बदल झाले आहेत. मात्र हे बदल बघण्याआधी आपण बघूया 23 जुलै 2024पर्यंत लॉंग टर्म कॅपिटल गेनवरील टॅक्ससाठी काय नियम होते. जर तुम्ही शेअर्स 23 जुलै 2024 या तारखेच्या आधी विकले असतील तर तुम्हाला लॉंग टर्म कॅपिटल गेनवरील टॅक्समध्ये 1 लाख रुपयांची सवलत मिळाली असती. म्हणजे ही लॉंग टर्म कॅपिटल गेनची रक्कम जर 1 लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर त्यावर तुम्हाला टॅक्स भरावा लागणार नाही. मात्र ही रक्कम 1 लाखापेक्षा जास्त असेल तर त्या जास्तीच्या रकमेवर तुम्हाला 10% टॅक्स भरावा लागेल. उदाहरणार्थ 1 एप्रिल 2023 या दिवशी 100 रुपये प्रति शेअर या किमतीला 3000 शेअर्स विकत घेतले आणि ते शेअर्स 1 मे 2024 या दिवशी 140 रुपयाला विकले, तर या व्यवहारामध्ये प्रति शेअर 40 रुपयांचा फायदा होतो. म्हणजे एकूण 1,20,000 रुपयांचा फायदा होतो. आता हा व्यवहार 23 जुलै 2024च्या आधी केला असल्यामुळे त्यातल्या पहिल्या 1 लाख रुपयांच्या रकमेवर 0% टॅक्स भरावा लागेल आणि उरलेल्या 20,000 रुपयांवर 10% टॅक्स भरावा लागेल. म्हणजे 2,000 रुपये long term capital gain tax म्हणून भरावा लागेल. आणि जर शेअर्स 23 जुलै 2024पासून पुढे कधीही विकले असतील तर त्यासाठी लॉंग टर्म कॅपिटल गेनच्या नियमात बदल करण्यात आलेले आहेत. पहिला बदल असा आहे की जर तुम्ही शेअर्स 23 जुलै 2024 या तारखेपासून पुढे कधीही विकले तर तुम्हाला लॉंग टर्म कॅपिटल गेनवरील टॅक्समध्ये 1,25,000 रुपयांपर्यंतची सवलत मिळेल. मात्र ही रक्कम 1,25,000पेक्षा जास्त असेल तर त्या जास्तीच्या रकमेवर तुम्हाला 12.5% टॅक्स भरावा लागेल. म्हणजे जर तुम्हाला 1,45,000 रुपयांचा फायदा म्हणजे लॉंग टर्म capital gain झाला आहे तर त्यातील पहिल्या सव्वा लाख रुपयांवरती तुम्हाला 0 रुपये टॅक्स भरावा लागेल आणि उरलेल्या 20,000 रुपयांवर तुम्हाला 12.5% म्हणजे 2,500 रुपये long term capital gain tax म्हणून भरावा लागेल.